आम्ही एका मतदारसंघापुरते आहोत, आम्ही तुमच्या एवढे मोठे होऊ शकत नाही. आम्ही एका मतदारसंघापुरते असलो तरी आमची गरज पडते. देवेंद्र फडणवीस यांना फोन करावा लागतो, हे त्यातलं महत्त्व आहे, असा पलटवार आमदार बच्चू_कडू यांनी भाजप नेते प्रवीण दरेकर यांच्यावर केला आहे. आम्ही सत्तेत राहत असताना सुद्धा मूळ शेतकरी दिव्यांग हे तत्व करून चालतो. त्यावर जेव्हा जेव्हा बाधा होते तेव्हा आम्ही बोलतो. त्यामध्ये काही कडू लागत असेल तर ते पचवून घ्यायची ताकद सगळ्यांनी ठेवली पाहिजे. महायुती जागा वाटपात आम्ही कुठलाही दावा केला नाही, मात्र मान सन्मान युतीमध्ये पाहिजे असे स्पष्ट करून मी खासदार हे अभियान आम्ही राबवणार असून प्रत्येक मतदारसंघात 200 ते 300 खासदार आम्ही उभे करणार आहोत, अशी प्रतिक्रिया कडूंनी व्यक्त केली.
दरेकरांनी तुमच्यावर एका मतदारसंघापुरते आमदार असल्याची टीका केली आहे, कसं पाहता टीका?
आम्ही बरोबर आहे, एका मतदारसंघापुरतेच आहे प्रवीणजी. मला वाटते आम्ही तुमच्यापेक्षा तर मोठे होऊच शकत नाही आणि आम्ही मतदारसंघापुरते जरी मर्यादित आहे तरी आमची गरज पडतं, देवेंद्रजींना फोन करावं लागतं, हे त्याच्यातलं महत्त्व आहे. हे प्रवीणजीला माहीत नाही, ते माझे मित्र आहे जवळचे. त्याच्यानं आम्ही सत्तेत राहत असतानासुद्धा मूळ शेतकरी, मजूर, दिव्यांग हे काही तत्त्व घेऊन चालतो आम्ही. त्याच्यावर जेव्हा जेव्हा बाधा होते तेव्हा तेव्हा आम्ही बोलतोय. ते काही कडू लागत असेल तर तेवढं पचवून घ्यायची ताकद सगळ्यांना ठेवली पाहिजे.
भाऊ, महायुतीचा पण दावा केलेला आहे amravati वर.
नाही नाही, आम्ही दावा गिवा केला नाही. आमचं असं म्हणणं आहे का मान सन्मान युतीमध्ये पाहिजे आणि चर्चा ह्या सगळ्या गोष्टी पाहिजे. होत नसेल तर आम्ही म्हटलं ना, मी खासदार आणि आमचे 200-300 एका एका मतदारसंघात मी खासदार म्हणून उमेदवार राहील, अशा पद्धतीने समोर जाऊ आपण.
हो इकडे.
त्याच्यानं कोणासोबत म्हटल्यापेक्षा आमचं असं म्हणणं आहे का बॅलेट मी मतदान करतोय, माझं मतदान मला भेटलं का नाही भेटलं हा मूलभूत अधिकार आहे प्रत्येक मतदाराचा, तो त्याला भेटला पाहिजे. तो सध्या भेटत नाही. माझं मतदान मी मारल्यानंतर, बटन दाबल्यानंतर ते कोणाला भेटलं हे जर साधं त्याचा अधिकार त्याला भेटलं तर ही लोकशाहीचं पतन आहे आणि लोकशाही पतन झालं तर राष्ट्राचं पतन होईल.
एकीकडे भाऊ ईव्हीएम हटाव ही मोहीम सुरू आहे दिल्लीत पण या
असताना बटन दाबल्यावर एक खाली बॅलेट त्याला भेटला पाहिजे, तो शिक्का त्याच्यावर पडला का नाही पडला, त्याची मतपेटीत एक वेगळी मतपेटी ठेवली पाहिजे.
VVPAT.
हे दोनही होईल. म्हणजे EVM याच्यासाठी ठेवतो का वेळ वाचेल मतदानाच्या मोजणीच्या वेळेस, आणि काही अडचण वाटली <coughs> तर मला असं वाटतं का भाजप हा राष्ट्र निर्माण करणारा पक्ष असं त्यांची ख्याती आहे, ते देशभक्त आहे असं त्यांची ख्याती आहे. मग लोकशाहीलाच जर काळीमा फासल्या जात असेल या मतदानाच्या माध्यमातून आणि लोकशाही जर जिवंत राहिली तर राष्ट्र निर्माण राहू शकत नाही, ते अबित राहू शकत नाही. याचं खऱ्या अर्थानं भाजपच्या सगळ्या लोकांनी याची दखल घेणं गरजेचं आहे. प्रश्न निवडणुकीच्या पुरता मर्यादित नाही, तर तो देश हिताचा आहे. देशभक्त म्हणून प्रत्येक मतदाराला मतदान कुठं दिलं, कोणाला भेटलं, हा त्याचा मूलभूत अधिकार जर उद्या जर त्याच्यातून हिनावून घेतला गेला तर लोकांचे मतं आपल्या सगळ्यांबद्दल दूषित झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मी त्याच्याचसाठी म्हणतोय की हे राष्ट्रहिताच्या भावना आपण ज्या पद्धतीनं सांगताय त्या पद्धतीनं राबवा, एवढंच आहे. दुसरं असं आहे का शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही, घरकुलाची तफावत आहे, सगळ्या गोष्टीसाठी मी खासदार म्हणून आम्ही अभियान राबवू.
एका मतदारसंघात किती उमेदवार उभे करणार?
एका मतदारसंघात 300 ते 400पर्यंत आम्ही उमेदवार उभे करण्याची तयारी दाखवली आहे. आमची तयारी झालेली आहे. मला वाटते 20 तारखेला आमची पुन्हा बैठक आहे सगळ्या राज्यातल्या पदाधिकाऱ्याची. 20 तारखेला कसे उमेदवार उभे करायचे त्याचे जे काही अर्ज नमुने आहेत ते सगळे आम्ही त्यांना देऊ.
किती मतदारसंघामध्ये सर?
भाऊ, तुम्ही ईव्हीएमवर एक लोकांनी म्हटलं.
माझं काय म्हणणं आहे, मॅनेज हो नाही हो हा नंतरचा भाग आहे. माझं म्हणणं आहे की हा मूलभूत अधिकार जो मतदाराचा आहे तो त्याला भेटला पाहिजे, एवढं म्हणणं आहे. आता ते मॅनेज आहे नाही आहे तो अधिक टेक्निकल प्रॉब्लेम आहे. पण माझं असं म्हणणं आहे, हा तर मूलभूत अधिकार आहे ना. माझं मत मी कोणाला मारलं, कोणाला भेटलं, मी ज्याला मारलं त्याला भेटलं का नाही भेटलं, हे तर त्याला पाहायला भेटलं पाहिजे ना. आणि तेच जर भेटत नसेल तर मग अर्थ काय?